Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जतमध्ये राम गणेश गडकरी नाट्यगृह बांधणार सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार. कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी सत्तावीस नोव्हेंबर रोजी सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी कर्जत शहरात धडाकेबाज दौरा करत चार ठिकाणी सभा घेतल्या. या सर्व सभांमध्ये महायुतीचा विजय निश्चित असल्याचा ठाम दावा त्यांनी केला. जो जो उबाठा सोबत गेला तो भुई सपाट झाला, अशा शब्दात त्यांनी विरोधकांवर टीका करत या निवडणुकीत कर्जतमध्ये कमल फुलणार असल्याचं सांगितलंय. शेलार यांनी त्यांच्या दौऱ्याची सुरुवात गुंडगे प्रभागातील लालजी पाल यांच्या निवासस्थानी झालेल्या सभेपासून केली. त्यानंतर भिसेगाव येथील आंबेमाता मंदिराच्या सभागृहात, मग रॉयल गार्डनच्या हॉलमध्ये कर्जत शहर व मुद्रे प्रभागांसाठी, तर अखेर दहिवली येथे संकल्प भवनात शेवटची सभा आयोजित करण्यात आली आहे. सर्व सभांमध्ये नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती पाहायला मिळाली. सभेत बोलताना शेलार यांनी कर्जतच्या विकासाची हमी दिली. कर्जतमध्ये राम गणेश गडकरी नाट्यगृह बांधणार अशी महत्वपूर्ण घोषणा त्यांनी यावेळी केली आहे. तसेच नगर परिषदेतील विकास कामांमध्ये महायुतीची सातत्यपूर्ण भूमिका अधोरेखित करत पिण्याच्या पाण्याची समस्या, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, स्वच्छता, पाणी पुरवठा तसेच पर्यावरण संवर्धन यांसाठी येणाऱ्या काळात आणखी मोठ्या प्रमाणात काम होतील असंही आश्वासन त्यांनी दिलंय. या सभांना आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेंद्र थोरवे, माजी आमदार सुरेश लाड, जिल्हा प्रमुख अविनाश कोळी, आरपीआयचे राहुल डाळिंबकर, कर्जत विधान विधानसभा संघटक किरण ठाकरे, वसंत भोईर, दीपक बेहरे तसेच नगराध्यक्ष पदाच्या महायुतीच्या उमेदवार डॉक्टर स्वाती लाड यांसह महायुतीच्या सर्व प्रभागातील उमेदवार उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.